मतदानाला चला, मतदानाला चला, तुम्ही मतदानाला चला. लोकशाहीचा सण मोठा, कर्तव्याला जागा. लोकशाहीचा सण मोठा, कर्तव्याला जागा. सुट्टी जरी असली तरी मतदानाला चला, तुम्ही मतदानाला चला, मतदानाला चला, तुम्ही मतदान.
आपण आता जाऊया कॉलेजच्या कट्ट्यावर. तिथं रौनक आणि ऋतिक हे काय गप्पा मारतायत जरा बघूया तरी.
अरे रौनक, हॅलो हॅलो बॉस, चाललास कुठे?
काय म्हणतोस? एक प्लॅन आहे मस्त माझ्याकडे. मतदानाची सुट्टी, शनिवार रविवार लागून सुट्टी आहे, मस्त पिकनिक पार्टी, दोन चार मित्र बोलवू. काय म्हणतोस? छान प्लॅन करूया बघ.
अरे पण मी यावेळी पहिल्यांदाच मतदान करणार आहे. आपण दोघंही पहिल्यांदाच करणार आहोत. मी तर जाम एक्सायटेड आहे यार.
सोड यार, आपण मतदान केलं नाही तर काय फरक पडतो? Who cares?
असं म्हणतोस? कूल.
अरे अरे अरे, हे बरोबर नाही, हे योग्य नाही. अशी मतदानासाठी दिलेली सुट्टी इतर कारणासाठी वाया घालवायची नाही. तुम्ही देशाचे युवा मतदार आहात, देशाचं भवितव्य तुमच्या हाती आहे, त्यामुळे प्रत्येकाने मतदान करायचं. हा, प्रत्येक मत मौल्यवान आहे. जाऊ नंतर, खूप ऊन झालंय, येईल कुणीतरी घ्यायला, बघूया काय फरक पडतो, असं करायचं नाही.
असं म्हणतोस? चल जाऊ मग मतदानाला.
आपल्या कर्तव्याला चुकायचं नाही.
मतदान केल्याशिवाय राहायचं नाही.
मंडळी, ह्या लोकांना तर पटलं. आता आपण जाऊया एका घरामध्ये, तिथे नवरा बायकोच्या संवादामध्ये जरा डोकावून पाहूया.
अहो ऐकलत का? मी इथं त्या पोलचीच ठेवल्या, त्या कुठे टाकल्या तुम्ही?
अहो, पोलचीत मी नीट कपाटात ठेवलेल्या आहेत आणि पोलचीत असल्या म्हणजे मतदानाला सोपं जातं हे माहिती आहे मला.
मी काय सांगतो ते नीट ऐका. उद्या मतदान आहे. मी सांगीन त्या अमुक अमुक चिन्हाचंच बटन दाबायचं, दुसरं कुठलंही बटन दाबायचं नाही, फक्त एक बटन दाबायचं. समजलं?
हे बघा, पूर्वीसारखं निवडणूक चिन्हासमोर फुलीचा चिक्का मारायचा नाही, माहिती आहे मला. आणि एकच बटन दाबायचं ते सुद्धा चांगलं माहिती आहे. पण कोणाला मतदान करायचं हे मी ठरवीन की मी कशाला तुम्ही सांगाल ते बटन दाबू. तर जे समाजात सुधारणा घडवून आणेल, देशाचा विकास करेल आणि भ्रष्ट नसेल अशाच उमेदवाराला मी मत देणार आहे.
वा, यावेळेस निवडणुकीचा चांगलाच अभ्यास केलाय तुम्ही, छान.
मग तुम्हाला काय वाटलं? बातम्या पण बघत असते, वर्तमानपत्र वाचत असते आणि आमच्या बचत गटामध्ये मिटिंगा होत असतात. त्यावेळी आम्ही एकमेकांमध्ये निवडणुकीच्या उमेदवाराबद्दल, निवडणुकीबद्दल चर्चा करत असतो. तर यावेळी आम्ही ठरवलंय आणि कोणी आम्हाला पैसे दिले तरी जर आम्ही मत त्या बदल्यात दिलं तर एवढ्याशा पैशामध्ये स्वतःला विकण्यासारखंच नव्हे का? म्हणून आम्ही असं काहीही करणार नाही.
हे अगदी खरं आहे. थोड्याशा स्वार्थासाठी किंवा थोड्याशा हितासाठी आपलं मत विकणं अगदी चुकीचं आहे. मी तरी तुला तेच सांगत होतो की कोणी काय दिला तर देऊन बसशील मत वेंधळ्यासारखं. मी पण उमेदवाराचा चारित्र्याचा आणि त्याच्या कार्यक्षमतेचा अभ्यास करूनच तुला सांगत होतो.
आम्ही महिलांनी बघितलेलं आहे की कोण कार्यक्षम आहे आणि तेच ठरवू आम्ही, आणि कोण चारित्र्य चांगलं आहे. तर आम्हाला कोणी लाच दिली, लालूच दाखवली तरी सुद्धा आम्ही मतदान वाहवत जाणार नाही आणि देशाचा विचार करू आणि मगच मतदान करू.
वा मंडळी, आमच्या मंडळींनी तर ठरवलंय, तुम्ही पण मंडळी तसंच ठरवा.
मंडळी, आता जाऊया आपण गावाच्या चावडीवर. तिथे बबनराव आणि विठ्ठलराव बसलेत, त्यांची काय चर्चा चालली आहे ते जरा बघूया.
अरे विठ्ठलराव, घ्या की तंबाखू, घ्या जरा पाहिजे आणि टोका जरा. काय म्हणताय, यावेळी कोण निवडून येईल असं वाटतंय?
ते आपल्याला माहित नाही. यंदा आपला उमेदवार निवडून आला पाहिजे बघा.
आता एक उमेदवार हाय ओबीसीचा आणि दुसरा हाय मराठा महासंघाचा. तिसरा उमेदवार किती मत खातो त्यावर ठरल कोण निवडून येईल आणि कोण नाही.
छान छान, या काय कामाचं नाही बघा. आपण आपल्या उमेदवाराला मत देणार, कुठल्या का पक्षाचा असेना. येळ पडल्यावर आपल्या जातीचा माणूस कामाला नाही यायचं तर कोण येणार?
असं म्हणता, ठरलं मग.
छे छे, हे योग्य नाही. जात पात धर्म पंथ असा भेदाभेद न बघता मतदान करा. भारतीय लोकशाही संविधानाप्रमाणे सर्व धर्म समभाव या तत्वांवर आधारित आहे. त्यामुळे देशाच्या विकासाचा आणि चारित्र्याचा विकासाचा मुद्दा धरून विचार करून मतदान करा. आपल्या विवेक बुद्धीला स्मरून मतदान करा. सर्व मतदारांनी मतदान करावं ह्यासाठी भारतीय निवडणूक आयोग अथकपणे परिश्रम करत आहे. त्यामुळे सगळ्यांनी मतदान करायचं हं. आणि मतदान केंद्रावर काय सुविधा आहे ते आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. चला तर.
मतदान केंद्रावर महिला व पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा आहेत, याची व्यवस्थित व्यवस्था आहे.
मतदान केंद्रावर काहीही अडचणी आल्या तर मदतनीसाची सुविधा आहे.
विकलांग व्यक्तींना मतदान केंद्रावर अग्रक्रम आहे.
प्रत्येक मतदान केंद्रावर स्वच्छ पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृहाची सुविधा उपलब्ध आहे.
दृष्टीहीन मतदारांसाठी ब्रेल EVMची व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध आहे.
दिव्यांगांसाठी व्हीलचेअर, रॅम्प आणि मोफत वाहतुकीची व्यवस्था सुद्धा ठेवण्यात आलेली आहे.
प्रत्येक मतदार मोबाईल ॲपद्वारे आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे घर बसल्या पाहू शकतो.
80 वर्षांपेक्षा जास्त वयाचे ज्येष्ठ मतदार आणि दिव्यांग मतदार यांना घर बसल्या सुद्धा मतदान करता येतं. फक्त त्यासाठी.